दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहीद भगतसिंग क्रांतिदल अ, मंडळ यांनी असा सुंदर देखावा अ, सादर केलेला आहे. अ, नुकताच घडलेल्या बदलापूर घटनेवर आधारित अ, छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अशा बलात्काराला कशी शिक्षा दिली जाते आपण बघू शकता. माझ्या बाजूला अ, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा बलात्कारी जे असायचे त्याचा चौरंगा केला जायचा. अ, महिलांना महिलांच्या सुरक्षतेसाठी सर्वोच्च सर्वोच्च म महत्त्व दिले जायचे महाराजांच्या काळामध्ये. सर्वात प्रभावी शिक्षा म्हणजे अ, बलात्काराची अशी होती की त्याचे हातपाय कापून त्याचा चौरंगा केला जायचा. आपण बघू शकता शहीद अ, क्रांतिदल मंडळाने हा असा अतिशय सुंदर देखावा सादर केलेला आहे. अ, Nashik मध्ये गणेशोत्सवाची धामधूम सुरूच आहे. नेहमी Nashik हे गणेशोत्सवामध्ये वेगवेगळे देखावे सादर करण्यामध्ये प्रसिद्ध आहे. आज आपण आलेलो आहेत अशाच एका प्रदि प्रसिद्ध मित्रमंडळापाशी, शहीद भगतसिंग मित्रमंडळ. त्यांनी आज आगळा वेगळा देखावा सादर केलेला आहे. आपल्यासोबत या मंडळाचे अ, प्रेरणास्थान रामसिंग बावरी जी आहेत, आपण त्यांच्याकडे त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. काय सांगाल सर या देखाव्याबद्दल?
हा देखावा खऱ्या अर्थाने समाजात जी विकृती निर्माण झालेली आहे ती विकृती कुठंतरी थांबावी आणि म परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली घटना जी बनवली गेली त्या घटनेत कुठंतरी कमतरता राहिली असं वाटायला लागलेलं आहे. कारण बलात्काराला किंवा स्त्रीवर अत्याचार करणाऱ्याला शासन होतच नाही. पंचवीस टक्के केसेस ह्या सिद्ध होतात आणि त्या सिद्ध झाल्यानंतर शिक्षा काय, तीन वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष. मग याच्या पलीकडं जर छत्रपती शिवरायांनी चौदा वर्षाचेच होते आणि ह्या पुण्यातूनच त्यांनी या बाबजी पाटलांनी ज्यावेळी असा गुन्हा केला आणि एका गरीब घरातली मुलगी, तरुण मुलगी, तिचे वडील तिचं प्रेतच घेऊन आले, त्यावेळी छत्रपती आणि आई जिजाऊ चिडले आणि नंतर त्यांनी एक विचारपूर्वक असा निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीत जर ही परिस्थिती थांबवायची असेल तर चौरंगा केला पाहिजे, म्हणजे हातपाय कापले पाहिजे. हातपाय कापल्यानंतर त्याला चौकात ठेवायचं, त्याच्यावर जाणाऱ्या येणाऱ्यांनी थुकायचं, म्हणजे समाजात एक संदेश वेगळा जातो की खरी शिक्षा अशी जर झाली तर कोणीही धजणार नाही. मला वाटतं जर आत्ताच्या शासनाने दुरुस्ती केली, प्रस्थापित नरेंद्र मोदीजींचं शासन आहे, रा ते रिजू जिजूजी ते त्या ठिकाणी मंत्री आहेत, त्यांना मी विनंती करणार आहे, महाराष्ट्र शासनाला विनंती करणार आहे की आत्ता कायद्यात बदल हा आवश्यक आहे आणि कायद्यात बदल असा करा, दुरुस्ती करा की कोणीही बलात्कार करेल, व्यभिचार करेल तर त्याचं पंधरा दिवसाच्या आत शिक्षेचा निकाल आणि शिक्षा देताना अशी द्या सिद्ध झाल्यानंतर का चौरंगाच करा. परत मला वाटत नाही का ह्या हिंदुस्थानात किंवा जगात कोणी परत ह्या असे उद्योग करेल, म्हणून हा देखावा आहे.
अ, हे होते आपल्यासोबत अ, या मंडळाचे प्रेरणास्थान रामसिंग बावरी. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहे या मंडळाचे, त्यांच्याकडे जा त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल सर या देखाव्याबद्दल?
हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री रामसिंग भाऊ बावरी यांच्या वतीने अनेक दशकांपासून येथे अतिशय मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा चालू आहे. त्याचाच भाग म्हणून आपण मागे बघू शकतात की बलात्कारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं शासन व्हायचं तसंच शासनाची आज का गरज आहे? देशात दिवसेंदिवस महिला अत्याचार वाढत चाललेले आहे. नराधम म्हणजे त्यांचा जीव नरडीचा घोट घेण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये चौरंगा करण्याचं जे शासन होतं ते कसं योग्य होतं. आणि एक प्रसंग सांगावासा वाटतो की कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा महाराजांकडे आणण्यात आली होती तेव्हा त्यांनी माते समान तिचा आदर सत्कार करून तिला परत पाठवली होती. हीच संस्कृती आपल्या या हिंदुस्थानात पुन्हा राबवण्याची का गरज आहे हे आपल्याला या देखाव्याच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
अ, अ, बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याला अनुसरूनच हा देखावा सादर केला आहे का, असं काही आहे का?
दे फक्त बदलापूरच नाही, आपण कलकत्ता बघाल, दिल्ली बघाल, सगळीकडे आज गल्लोगल्ली ठिकठिकाणी या सगळ्या घटना घडतायत. यासाठी बलात्कारांना कोणत्या प्रकारचं शासन झालं पाहिजे, छत्रपती शासन, त्या संदर्भातच हा देखावा इथे आयोजित केलेला आहे.
आपल्यासोबत अ, शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळाचे अध्यक्ष आहेत, अ, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल या देखाव्याबद्दल, काय सांगाल?
हा देखावा हा महिलांवर होणारे अत्याचार थांबण्यासाठी आम्ही केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ते चौदा वर्षाचे होते तर त्यांनी असा के आदेश दिला होता की ज्यांनी बलात्कार केला तर त्याचे हात पाय कापून टाका, त्याच्यामुळे कोणी करू शकणार नाही. मग छत्रपतींनी ते आदेश दिल्यानंतर बलात्कार हे थांबलेच होते.
पण जेव्हापासून आत्ता थोडेफार परत व्हायला लागले महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात पहिले होत नव्हते, तर परत हा कायदा लागू केला तर बलात्कार होणार नाही, याच्यासाठी आम्ही खास हा देखावा सादर केला आहे. तसेच आम्ही मागील अठ्ठावन्न वर्षापासून समाज उपयोगी समाजपर प्रबोधन देखावे सादर केले आहे. या द्वारका चौकात police चौकी नव्हती, तर police चौकी येण्यासाठी आम्ही देखावा सादर केला होता. ते तो देखावा सादर केल्यानंतर इथं द्वारका police चौकी आलेली आहे. त्याच्यानंतर ब-, लहान मुलांच्या पाठीवर दप्तरांचं ओझं खूप मोठं झालं होतं, त्याच्यासाठी देखावा सादर केला होता. त्याच्यानंतर सरकारने दप्तरांची व पुस्तकांची म संख्या कमी केली, अ, तास पद्धत चालू केली. नाही तर पहिले डायरेक्ट प्रत्येक प्र-, विषयाचे ब-, भरून पुस्तकं, अ, मुलं येऊन जायचे. असे भरपूर असे उप-, उपक्रम आम्ही राबवले. आता तिसऱ्याच आरतीला आम्ही समाजातील इथील आजूबाजूच्या सर्व महिला बोलवून त्यांच्या हातून आरती करून त्यांच्यावर प्रबोधन करून त्यांना वक्ते बोलवून त्यांचे त्यांना माहि-, महिला अत्याचाराबद्दल समीक्षा करून त्यांनी कसं त्यांच्याशी लढावं, कसं बोलावं, काय त्रास राहिला तर आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क करा असं आम्ही त्यांना सांगितलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वैदिक हिंदू धर्म की, सियावर रामचंद्र की, महारुद्र हनुमान की.
कॅमेरामन धनंजय खांबेकरसह संतोष विधाते, Nashik.